माझ्या आयुष्यातला अत्यंत अविस्मरणीय प्रसंग आहे. आम्ही एक दोन मिनिटं बोललो त्यांना, मी आणि वाघमारे असं म्हणालो की नानांना आपण वचन देऊ की त्यांनी दिलेल्या तत्वज्ञानाप्रमाणे ही चळवळ पुढे नेऊ.
अरे वा.
त्यांनी आम्हाला कायम सांगितलं की ही चळवळ तुम्ही ज्या दिवशी पक्षाच्या खुंटीला बांधाल, ज्या दिवशी एका मोठ्या संघटनेच्या खुंटीला बांधाल, त्या दिवशी या चळवळीचा अधोगतीचा पहिला दिवस आहे.
हम्म.
ही चळवळ स्वतंत्र ठेवा. त्याप्रमाणे आम्ही विचार केला, आम्ही हात जोडले, त्यांना सांगितलं की नाना आश्वस्त राहा, निश्चिंत राहा, तुमच्या तत्वज्ञानापर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत ही चळवळ चालू. खाली वाकलो, नमस्कार करून एक दोन सेकंद उभा राहीपर्यंत अनेक कावळ्यांनी त्यावर झडप घातली आणि
काकस्पर्श. म्हणजे एखाद्या माणसाची एखाद्या कामाविषयीची निष्ठा काय असू शकते खरंच हे यातनं बघायला आणि शिकायला सुद्धा.
हो, हे आम्ही पाहिलं.